गोंदिया जिल्ह्यात लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ असलेल्या पत्रकारितेला दुय्यम स्थान दिले जाते. निर्भीडपणे पत्रकारिता करणाऱ्या पत्रकारांना भ्रष्ट अधिकारी, कर्मचारी यांच्याकडून भादवी 353 कलमांचा दुरुपयोग करून खोट्या गुन्ह्यात अडकवले जाते. वाळू माफिया, गौण खनिज माफिया, अवैध व्यावसायिक, भ्रष्ट पुढारी, गावगुंड यांच्याकडून प्राणघातक हल्ले केले जातात. काही ठिकाणी पोलीस यंत्रणा देखील हप्ते मिळत असल्याने पत्रकारांना संरक्षण देण्याऐवजी त्यांची पाठराखण करून प्रसारमाध्यमाचा आवाज दाबण्याचा प्रयत्न केला जात असल्याने राज्यातील पत्रकार सुरक्षित आहे का, हा प्रश्न निर्माण झाला आहे. वर्षातील 365 दिवस पत्रकाराच्या हक्कासाठी लढणाऱ्या महाराष्ट्र पत्रकार संघ अर्जुनी मोरगाव तालुक्याच्या वतीने राज्य व केंद्र शासनाला प्रमुख 22 मागण्या करण्यात आल्या आहेत. मागण्याचे निवेदन मराठी पत्रकार संघ तालुका अर्जुनी मोरगाव यांच्या वतीने तहसीलदारमार्फत केंद्रीय माहिती व प्रसारण मंत्री तसेच राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना पाठवण्यात आला होता. मात्र राज्य शासनाने कुठलाही ठोस निर्णय याबाबतीत घेतला नसल्याने राज्य शासनाला पत्रकारांच्या मागण्यांचे स्मरण व्हावे याकरिता अर्जुनी मोरगावचे उपविभागीय अधिकारी वरुणकुमार शहारे यांच्यामार्फत राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांना पाठवण्यात आले. यावेळी मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष विनायक राखडे, उपाध्यक्ष विनायक आदमने, सचिन चेतन समरीत, कोषाध्यक्ष सुरेश खोब्रागडे, कार्यवाहक हेमराज पुस्तोडे, ज्येष्ठ पत्रकार प्रदीप मस्के, नकुल शेंडे, कोमेश्वर डोंगरवार, सुरेश जिपकाटे, आशिष लंजे यांच्यासह तालुक्यातील मराठी पत्रकार संघाचे सदस्य उपस्थित होते. कोमल डोंगरवार, तालुका प्रतिनिधी, अर्जुनी मोरगाव.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.